राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 19/7/2025. तर मित्रांनो, मागील काही दिवसात या ठिकाणी मिरचीच्या भावाची जी किंमत आहे मित्रांनो, ही आपल्या या ठिकाणी स्थिर बघायला मिळत आहे. 50 रुपये ते 80 रुपये किलोच्या दरम्यान या ठिकाणी भाव आज स्थिर झालेला आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी मुंबई एपीएमसी मार्केटमधील या ठिकाणी मालाची आजचा जो भाव असणार आहे याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, एपीएमसी वाशी मुंबई मंडई येथील 19 जुलै 2025 सरासरी बाजारभाव 6500 रुपये प्रति क्विंटल म्हणजेच 65 रुपये किलो. तीच माहिती 18 जुलै रोजी 6500 रुपये प्रति क्विंटल इतकी नोंदवलेली आहे. किमान दर या ठिकाणी 5000 रुपये क्विंटल आलेला आहे आणि कमाल दर या ठिकाणी आपल्याला 8000 रुपये बघायला मिळत आहे मित्रांनो. तर ही माहिती कालची असल्यामुळे आपण हा व्हिडिओ आज बनवलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.